अविस्मरणीय गीत साकारणारे संगीतकार श्रीनिवास खळे यांचा 2 सप्टेंबर रोजी असतो स्मृतिदिन. श्रीनिवास खळे यांचं बालपण बडोद्यामध्ये गेलं. त्यांच्या घरात संगीताचं वातावरण होतं. बडोद्यातील भारतीय संगीत महाविद्यालयात त्यांचं संगीत शिक्षण झालं. मधुसूदन जोशी यांच्याकडे त्यांनी संगीताचे पहिले धडे गिरवले. त्यांच्या कानावर सुरेल गायकीचे संस्कार झाले. श्रीनिवास खळे यांनी गोरी गोरी पान फुलासारखी छान, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, गेले ते दिन गेले या भावगीतांपासून ते Shukratara मंद वारा, श्रावणात घन निळा बरसला, बगळ्यांची माळ फुले, कळीदार कपुरी पान, उगवला चंद्र पुनवेचा, काळ देहासी आला अशा रचनांना संगीताचा साज चढवला. गोरी गोरी पान फुलासारखी छान या गीताला रसिकांची प्रचंड लोकप्रियता मिळाली. संगीत विश्वात श्रीनिवास खळे हे नाव उदयाला आलं. त्यानंतर त्यांना 14 गाणी स्वरबद्ध करण्याची संधी मिळाली. कंठातच रुतल्या ताना, अजी मी ब्रह्म पाहिले, ज्योत दिव्यांची मंदते ही गाणी त्यानंतर खूप गाजली. 1965मध्ये त्यांनी कवी मंगेश पाडगावकरांचं एक गाणं आकाशवाणीवर संगीतबद्ध केलं होतं. त्या गीतामध्ये एक तलम आवाजाचा नादमधुर गायक उदयाला आला. ते गीत होतं Shukratara मंद वारा चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न आहे धुंद या गाण्यातुनी, आज तू डोळ्यात माझ्या मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी राहा. या युगलगीतातून अरुण दाते आणि सुधा मल्होत्रा नावाचे भावगीत गायक उदयाला आले. भावगीताच्या इतिहासात एक वेगळ्या सुरेल अध्यायाला सुरुवात झाली. रसिकांनी शुक्रतारावर प्रेमाचा वर्षाव केला. आजही हे गाणं सदाबहार गीत म्हणून ओळखलं जातं. हा तेजस्वी Shukratara भावगीतांच्या क्षितिजावर आजही तळपत आहे. खळ्यांचा संगीताचा आलेख उत्तरोत्तर वाढत गेला. भावगीत, भक्तिगीत, बालगीत, चित्रपटगीत असा झाला. किलबिल किलबिल पक्षी बोलती, मैना राणी चतुर शहाणी, टपटप टपटप थेंब वाजती अशी बालगीतं त्यांनी केली. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांना श्रीनिवास खळे यांनी लता मंगेशकर यांच्या मंगलस्वरात गाऊन घेतलं. Sundar Te Dhyan, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, कमोदिनी काय जाणे, कन्या सासुराशी जाये, Bheti Lagi Jiva, खेळ मांडियेला, जिथे जातो तेथे, आनंदाची डोही आनंद तरंग या गीतांनी महाराष्ट्रातील मंगलकार्याची सुरुवात होते. दोन महाराष्ट्रीयन भारतरत्न यांच्याकडून श्रीनिवास खळे यांनी एक हिंदी भक्तिगीत गाऊन घेतलं, म्हणजे भीमसेन जोशी आणि दुसऱ्या स्वररत्न लता मंगेशकर. ते गीत म्हणजे रामश्याम गुणगान हे होय. त्याप्रमाणे त्यांनी प्रीती सुरी दुधारी, उगवला चंद्र पुनवेचा या नाट्यगीतांनाही संगीत दिलं होतं.
शाहीर साबळे यांनी गायलेले जय जय महाराष्ट्र माझा हे राष्ट्रभक्तीपर गीत, श्रावणात घननिळा बरसला, Neej Mazya Nandlala, जाहल्या काही चुका, लता मंगेशकर यांच्या आवाजातली ही भावगीतं त्यांनी संगीतबद्ध केली होती. पाण्यातले पाहता, प्रिया तुझ काय दिसे स्वप्ना ही आशा भोसले यांच्या आवाजातली गीते त्यांनी गाऊन घेतली. Ya Chimanyano परत फिरा रे घराकडे आपुल्या हे व्याकुळ गीत त्यांनीच संगीतबद्ध केलेलं आहे. सुरेश वाडकर यांच्या आवाजातील जेव्हा तुझ्या बटांना या गीतालाही आपलं वैशिष्ट्यपूर्ण संगीत त्यांनी दिलं होतं. श्रीनिवास खळे म्हणजे वेगळ्या वाटा धुंडाळणारा संगीतकार अशी प्रशंसा पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी केली. सुमारे 140 गीतकारांच्या रचना 92 अधिक गायक गायिका यांच्या सहभागाने श्रीनिवास खळे यांची स्वररचनेतली भव्य कामगिरी संपन्न झाली. त्यांच्या प्रतिभेमुळे संगीताचे एक स्वतंत्र भावविश्व निर्माण झालं. मराठी भावसंगीताला श्रीनिवास खळे यांनी समृद्ध केलं. भेटी लागी जीवासारख्या आर्त अभंगापासून कळीदार कपुरी पानसारख्या अस्सल बैठकीच्या लावणीपर्यंत आणि किलबिल किलबिल पक्षी बोलतीसारख्या चिमखड्या बालगीतापासून जय जय महाराष्ट्र माझा सारख्या रांगड्या शब्दांना अतिशय चपखल चालीचं कोंदण देणारे श्रीनिवास खळे यांना बडोदे येथील सयाजीराव गायकवाड संगीत महाविद्यालयात मधुसूदन जोशी यांच्याकडून गाण्याचे धडे मिळाले होते. खळे यांच्या संगीत रचनांना अनेक गायकांनी स्वर दिला. खळे यांनी फारच मोजक्या चित्रपटांना संगीत दिलं होतं. त्याचं कारण म्हणजे स्वतःच्या मनाला आनंद देईल अशाच चालींची त्यांनी निर्मिती केली. मागणी तसा पुरवठा हे तत्त्वच त्यांना मान्य नव्हतं. त्यामुळे कैक चित्रपटांचे प्रस्ताव त्यांनी फेटाळून लावले. यंदा कर्तव्य आहे, बोलकी बाहुली, जिव्हाळा, पोरकी, सोबती, पळसाला पाने 3 अशा काही मोजक्याच चित्रपटांना त्यांनी संगीत दिलं होतं. खळे यांनी अनेक वर्षानंतर कळी या मराठी चित्रपटाला संगीत दिलं. खळे यांना आपल्या प्रदीर्घ स्वरमय कारकिर्दीत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. पद्मभूषण पुरस्कार देऊन भारत सरकारने त्यांना सन्मानित केलं. आकाशवाणीत असताना त्यांनी विदूषक, पाणीग्रहण आणि देवाचे पाय या नाटकांना संगीत दिलं होतं. ते 1968मध्ये HMVच्या मराठी विभागाचे संचालक झाले. त्यांच्या चाली अवघड असतात असं म्हटलं जायचं, परंतु त्यावर खळे यांचं उत्तर असायचं, माझ्या चाली गायला अवघड असल्याची तक्रार मला मान्य आहे, पण माझी प्रत्येक चाल ही सर्वस्वी माझीच असली पाहिजे. माझ्यानंतर किमान 100 वर्ष तरी या चाली रसिकांना आवडल्या पाहिजेत, यासाठी माझा प्रयत्न असतो. HMVमध्ये असताना त्यांनी विविध प्रकारच्या कॅसेट काढल्या. अभंग तुकयाचे, रामश्याम गुणगान, अभंगवाणी असे त्यांचे अल्बम अत्यंत लोकप्रिय ठरले. भेटी लागी जीवासारख्या आर्त अभंगापासून कळीदार कपुरी पानसारख्या अस्सल बैठकीच्या लावणीपर्यंत आणि किलबिल किलबिल पक्षी बोलतीसारख्या चिमखड्या बालगीतापासून जय जय महाराष्ट्र माझासारख्या रांगड्या शब्दांना त्यांच्या अतिशय चपखल चालीचं कोंदण लाभलं होतं.
पु. ल. देशपांडे म्हणायचे, श्रीनिवासचं गाणं सुरू झालं आणि गाण्याचा मुखडा पूर्ण झाला की आता हा आपल्याला कुठे घेऊन जाईल याचा काही अंदाजच करता येत नाही. अंतऱ्याच्या दोन ओळी झाल्या की आपल्याला असा प्रश्न पडतो की हा मुखड्याला परत कसा येणार? तसे सगळेच परत येतात उड्या मारत. त्यातल्या काही माकडाच्याही असतात, पण हा जो येतो तो असा की एका डहाळीवरून फुलपाखरू जसं दुसऱ्या डहाळीवर जातं तसा हा अलगद मुखड्याला परत येतो आणि आपल्याला कळतच नाही की हा येथे आला कसा. सुधीर फडके म्हणतात, एक अलौकिक संगीतकार वगैरे स्तुती केली तरी त्या स्तुतीला शब्दच नाहीत. खळे म्हणजे खळेच. त्यांनी ज्या पद्धतीने संगीत निर्माण केलं तसं करणारं कोणी नाही व पुढे होईल की नाही हे नियती काय करेल माहीत नाही. त्यांच्यासारख्या चाली मला नाही येणार. याचं मी म्हटलेलं लळा जिव्हाळा शब्दच खोटे. शिकताना मी मनात खरोखर घाबरलो होतो. यांच्या या गाण्यातल्या जागा माझ्या गळ्यातून निघतील असं मला वाटत नव्हतं. आजही त्याच भावना आहेत. खळ्यांनी स्वरबद्ध केलेली अभंगवाणी करत असताना पंडित भीमसेन जोशी खळ्यांच्या पायाशी बसले. खळे "अरे रे, हे काय करता?" म्हणत असे गडबडले. तेव्हा भीमसेन जोशी म्हणाले, आता तुम्ही माझे गुरु व मी तुमचा शिष्य. नौशाद म्हणतायत, मौका मिलता तो मैं खळे जी को शागिर्द बनाता. इनके जितने अच्छे गीत हम जिंदगीभर बना नहीं सकते. आप हमारी नॅशनल प्रॉपर्टी हो. आपके जैसे कलाकार अब है कहाँ. मंगेश पाडगावकर म्हणतात, अडीअडचणी कटकटीने आपण रडत बसतो, पण परिसाच्या स्पर्शाने जसं लोखंडाचं सोनं होतं तसं खळे यांच्या आयुष्यातील दुःखांना स्पर्श करताच त्यांचे सूर होतात व त्यातून गाणं निर्माण होतं. आज बहुतेक सर्व कोणाचे तरी अनुकरण करतात, पण खळे स्वतःचीच नवनवी शैली शोधत असतात. तेच ते दळण दळत नाहीत. खळे कुणाचं तर सोडाच, श्रीनिवास खळेचंही कधी अनुकरण करत नाहीत. त्यांच्या भावसंगीतातील भरीव कामगिरीबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. विशेषतः महाराष्ट्र शासनाने लता मंगेशकर पुरस्कार, दादासाहेब फाळके ट्रस्टचा पुरस्कार, संगीतरत्न पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार, अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. वयाच्या 85व्या वर्षी मुंबई येथे त्यांचं निधन झालं. भावसंगीतातील या राजहंसाला विनम्र वंदन.